अकोले पोलीस स्टेशन येथे विराजमान करण्यात आलेल्या गणपती बाप्पाला आज वाजत गाजत निरोप देण्यात आला. गणेश उत्सव हा शांततेत व आनंदमय वातावरणात पार पडावा यासाठी अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तथा सर्व कर्मचारी वृंद, होमगार्ड हे अहोरात्र परिश्रम घेत असतात. आज या सर्वांनी आपल्या लाडक्या बाप्पाला दुःखद अंतकरणाने निरोप दिला. आज गणेश उत्सवाच्या सातव्या दिवशी अकोले पोलीस स्टेशन येथील गणपती बाप्पाला पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या समवेत सर्व कर्मचारी वृंदांनी बँडच्या तालावर ठेका धरून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने वाहतुकीला अडचण न होता मिरवणूक पार पाडली. सर्व पोलीस मित्रांनी एकसारखे वस्त्र तसेच डोक्यावर फेटा बांधून या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. युवा नेते अमितदादा भांगरे यांनी देखील अकोले पोलीस स्टेशनच्या मिरवणुकीमध्ये आपली उपस्थिती दर्शवून पोलीस निरीक्षक मोहन बोरसे व सर्व पोलीस मित्रांसमवेत बँडच्या तालावर ठेका धरला. संपादक सचिन खरात, Aaple Akole.